पाहिजे. भाऊ, असं माझ्याकडे बघा ना, असे सरळ बघा तिकडे. हे काय वैयक्तिक स्वच्छता. मी मगाशी तुम्हाला जे स्वच्छतेचे सात घटक शिकवले ते स्वच्छतेचे सात घटक तुमच्या समोर उभे आहेत. आता मी तुम्हाला प्रश्न करेन आणि तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे की ते कशामध्ये जाते. ठीक आहे. नळाला गढूळ पाणी येणे, नळाला काळं पाणी येणे, ते कशात जाईल? सांडपाणी व्यवस्थापन. मी नळाला
लिकेज असल्यामुळे
पण ते कशात जाईल?
पिण्याच्या पाण्यामध्ये.
पिण्याच्या पिण्याच्या पाण्यामध्ये जाईल. सांगा पुन्हा. मी काय म्हटलं? नळाला गढूळ पाणी किंवा काळं पाणी येणे.
पिण्याच्या पाण्यात.
पंधरा आल्यावर येते ना सुरुवातीला.
पिण्याच्या पाण्यामध्ये पाईप लिकेज असल्यामुळं पाईप लिकेज असल्यामुळं पिण्याच्या पाण्याला आपल्याला ढवळू पाणी किंवा गढूळ पाणी
दगडून राहत.
पण ते या स्वच्छतेच्या कोणत्या घटकामध्ये जाईल?
येऊ शकतं.
कशामध्ये येईल? प्रश्न कन्फ्युजन वाला आहे. झाले की नाही कन्फ्युज?
आता बोल.
पण आपल्याला मी काळा पाणी म्हटलं होतं.
तू थांब, आता मी मीटिंग मध्ये आहो.
मी काय म्हटलं होतं? काळं पाणी. काळं पाणी आणि दूषित पाणी म्हणजेच काय? सांडपाणी. पिण्यास कसं आहे ते? म्हणजे ते कशात जाणार आहे? आता ते सांडपाण्यात का बरं गेलं? नळाला तर पिण्याचं पाणी येते, पण ते कशामध्ये गेलं? सांडपाण्यामध्ये.